देवा तुझ्या रूपाचा छंद मला लागावा. देवाकडे मागावं पण काय मागावं, काय मागावं हे पण समजलं पाहिजे. संतांनी परमार्थाचं मागणं देवाला मागावं आणि आमचं मागणं देवाकडे असतं संसारिक मागणं असतं. संतांनी मागावं याची दान दे का देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, मागणे ते एक तुझं प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, देशील तरी द्यायचं असेल तर मागणे ते एक तुझं प्रती आहे. एक मागणं काय मागावं? तुकोबारायांचं मागणं परमार्थिक आहे, आमचं मागणं दोन हाताचे चार हात होऊ दे, त्याचा वेल मांडवावर जाऊ दे, त्याच्या वजानं मांडव मोडून खाली पडू दे, पण वेल जाऊ दे, कमी व्हायला. काय मागावं देवाकडे कळलं पाहिजे महाराज. एक तपश्चर्या करायला बसलं, लवकर पावणारा देव भोलेनाथ म्हणून भगवान शंकराची प्रार्थना केली. शंकराची प्रार्थना केली, भगवान शंकर प्रसन्न झाले. भक्ता काय हवं ते माग. आता हे लई दिवस झालं तपश्चर्या बसलेलं. म्हटलं देवा काय मागायचं ते आता लक्षात नाही, पण एक काम कर म्हणे देवा, वर देऊन ठेव, आठवल जसं सुचल तसं तसं मागतो. आता देवाने तीन वर दिले, तीन वर दिले म्हणे तुला जेव्हा पाहिजे तेव्हा मागून घे, भेटतील. ठीक आहे म्हणला. आता लई दिवस तपश्चर्याला बसलेला, आलं घरी. घरी आला, दरवाजा वाजवला. दरवाजा वाजवता बरोबर दरवाजा उघडला. दरवाजा उघडला, दरवाजा उघडला बायकोनं. आता बायको काही एवढी दिसायला देखणी नव्हती, साधी भोळी आपली. त्यानं आपल्या बायकोला दारात बघितलं. दारात बघितलं बघितलं असं वाटलं माझी बायको जरा दिसायला देखणी नाहीये, आपल्याला तीन वर आहेत म्हणे. एक वर मागितला त्यानं, उरलेल्या दोन वरामध्ये आपण काहीही करू शकतो. देवा मागितलं पहिला वर, देवा माझी बायको सुंदर बनव. मागितलं, देवाने तथास्तु केलेलंच होतं. माझी बायको सुंदर बनव. बायको सुंदर झाली, देखणी झाली, सौंदर्यवती झाली. अख्ख्या राज्यामध्ये तेवढी देखणी नाही एवढी याची बायको सुंदर. आता बायको देखणी झाली, सुंदर रूपवती, पाणी आणायला गावातल्या विहिरीवर गेली, गावातला राजा घोड्यावर फिरत होता. आता देखणी बायको ह्याची राजानं बघितली, राजानं दिला निरोप, उचला रे. शिपायांना सांगितलं, शिपायांनी पकडली, नेली दरबारात.
दरबारात नेली, राजाच्या महालात नेली. यानं बघितलं, आपली बायको राजानं पळवून नेली. आता काय करू? लढू तर शकत नाही, सैन्य नाही, सामान्य माणूस डोक्याला हात लावून बसला. काय करू, काय करू विचार करतोय. आणि विचार करता करता इकडं राजसिंहासनावरती राजा बसला. याच्या पत्नीला महालामध्ये राजाच्या पुढे नेण्यात आलं आणि राजाच्या पुढे नेऊन उभा राहिल्यानंतर राजा सिंहासनावरून उभा राहिला, त्या पत्नीच्या समोर गेला. राजानं असे हात पसरले आणि आवाज देणार एवढ्यात या पठ्ठ्यानं दुसरा वर मागितला, देवा, माझी बायको जिथं असल तिथं तिला अस्वल बनव. आणि राजानं हात पुढे केलेला, ती अस्वल गेली ना राजाच्या अंगावर. राजाने आवाज दिला, अरे अरे, पकडा, हे काय आहे? ते शिपायांनी पकडलं. म्हणे, जिथून आणली तिथं नेऊन सोडा. आता ही उचलली, ज्या विहिरीवर पाणी आणायला गेली होती त्या पाण्यावर नेऊन सोडलं. आता नेऊन सोडलं, हे बेणं बघतच होतं लांबून, आपलीच बायको आहे. ती अस्वल सोडली आणि शिपाई निघून गेले. आता अस्वलीला घ्यायला ह्यो कसा जाणार? ह्यानं लगेच किती वर उरले ह्याचे. म्हणला, देवा, माझी बायको पहिलं जशी होती तशीच बनव. तिन्ही वर गेली. काय मागावं हे माणसाला समजलं पाहिजे. म्हणून तुकोबाराया मागणं घालतात, देवा, चाळा लागावा, छंद लागावा, तर अंतकरणातून लागावा, जगाला दाखवण्यासाठी नाही हो. भक्ती करायची असेल तर ती अंतकरणातून भक्ती असली पाहिजे. दिखाऊ भक्ती भगवंताला आवडत नाही महाराज. शबरी भिल्लिणीची उष्टी बोरं देवानं खाल्ली. आमचा पंचपक्वान्नाचा नैवेद्य देव लवकर खात नाही. का? शबरीसारखी भक्ती आमच्याकडे नाहीये. वशिला देवाकडे चालत नाही. सुदामा देवाचा जिवलग मित्र, पण दिल्याशिवाय, सॉरी, घेतल्याशिवाय दिलं नाही. कच्चे पोहे सुदाम्याचे खाल्ले तेव्हा त्याला त्याचा लाभ मिळाला. म्हणून भगवंत कसा आहे, त्याला दिल्याशिवाय तो तुम्हाला देणार नाही. मग द्यायचंय काय त्याला? धनधान्य, पैसा, संपदा त्याला काही नको आहे. देवभावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, भक्ती अंतकरणातून असावी, भावे गावे गीत शुद्ध करुनिया चित्ता. म्हणून तुकोबाराया सांगतात, चाळा लागावा, तुझं रूप बघण्याचा लागावा, डोळे तुम्ही घ्यारे सुख, पहा विठोबाचे मुख, प्रपंच नाही का? तुकोबाराया सांगतात, मायेचा बाजार असणाऱ्या या संसारामध्ये माझं मन रमत नाही.